आम्ही काही एवढे उद- उदारवादी तर आहेत नाही का जगाला पोसलं पाहिजे बा अनाज पिकून. तर मित्रांनो, चार दिवसाआधी आपला ॲक्सिडेंट झाला होता, तो व्हिडिओसुद्धा टाकला होता आपण. तीन बोटं फुटली होती आणि एक करंगडी फ्रॅक्चर झाली. त्याच्यामुळं झालं असं की फक्त एक दिवस आपल्याला आराम भेटला. आराम भेटला म्हणजे एक दिवस आपण आराम केला, त्रास होता भरपूर. आणि नंतर मग सोयाबीनची कापणी चालू झाली आणि मग आपली ड्युटी वावरात चालू झाली. आज सोयाबीन काढलं मित्रांनो. तर असं का बा आपल्याला बरं नाही आहे किंवा पाय फ्रॅक्चर झाला किंवा जखम झाली किंवा ॲक्सिडेंट झाला की आपण शेतकरी म्हणून असं याचा लाड करू शकत नाही. थोडासा आराम भेटला तर भेटला, नाही तर आपल्याला आपलं काम नियमितप्रमाणे करावं लागते शेतीवाडीचं. तर आज सोयाबीन काढणं झालं मित्रांनो. तर सोयाबीनचा जो ॲव्हरेज अपेक्षित होता त्याच्या पाव पासंगात ॲव्हरेज नाही, कारण पावसानं रोजच्या सततच्या अतिवृष्टीनं झालं काय, शेंगाला भरण नाही आली, बऱ्याचशा शेंगा सडल्या बा. मागे मी झाडसुद्धा दाखवले होते सडलेले. तर होते असं की जर पाचचा ॲव्हरेज आला तर मिनिमम ते मायनस वीसपर्यंत, वीस हजारापर्यंत एकरी त्याचे पैसे घडते. तर वीस हजार घर घडत नाही म्हणा, चार चार हजार बेचाळीसशे जर गेलं नाही तर चारच्या आतमध्येच जाते, तर वीस हजार घडत नाही, तरी पण वी वीस हजार आपण पकडतो जर पाच क्विंटल झाला तर, कारण सतरा हजार प्लस आपल्याला खर्च येते, हा टोटली येते. त्याच्यातनी आपल्या घरची मेहनत काहीच नसते, घरच्या लोकांची मजुरी नसते. तर आपण हे सांगतो. आणि हे जे सांगितलं मी तुम्हाला, ॲक्सिडेंट झाला होता आपल्याला बा एक दिवस आराम भेटला आणि नाईलाज आणि याच लागते, नियमितप्रमाणे शेतीत याच लागते. तर बऱ्याचशा लोकांचं म्हणणं येते की, कारण आत्ता दोन दिवसाच्या आधी व्हिडिओ टाकला होता आपण, तर एका जणानं आपली आपलं प्रवचन काढलं होतं, प्रवचन करतो बा, तोरा कशाला दाखवता, शेती ही शासनाची आहे, तुम्हाला वायतीसाठी दिली. तर ठीक आहे, कदाचित त्याचा शेतीसोबत आणि शेतीत पिकणाऱ्या अनाजासोबत त्याचा संबंध नसेल कदाचित. जर त्याच्याकडे शेती असेल तर त्याच्या बुद्धीचा विकास थोडासा जास्त झाला असेल, त्याच्यामुळे अशा लोकांकडे आपण वेळ वाया घालायचा बी नाही आणि काही विषय नाही त्यांचा. पण मी आत्ता जे म्हटलं तुम्हाला की बरोबर आहे, काही लोकांचं म्हणणं काय येते की बा शेती तुमची, पिकं तुमचे, पैसा आदला तुमचा, तुमचं सर्व, आम्हाला रडत घराणं कायले सांगता बा माझ्या पाय दुखला, पाय असं झालं तर झालं. तो विषय तसा नाही. निश्चितच शेती आमचीच आहे, पीक आमचंच आहे, पैसाही आमचाच आहे आणि आम्ही करतो म्हणजे काही कोणावर उपकार करत नाही, एवढं खरं आहे.
जर एका दृष्टीने जर पाहिलं, आम्ही जे कष्टोळा करतो, कष्ट करतो, शेतीतनी शेती पिकवतो, आम्ही काही कोणावर उपकार करण्याच्या दृष्टिकोनानं करत नाही, हे ते काही याच्यातनी दुमत नाही आहे. माझंही सहमत आहे या गोष्टीची, कारण आम्हाला शेतीतून चार पैसे कमावलेच पाहिजे म्हणून आम्ही मेहनत घेतो. आम्ही काही एवढे उद उदारवादी तर आहेत नाही का जगाला पोसलं पाहिजे बा अनाज पिकून. हा विषय तेवढाच विषय खरी आहे. जे लोक काही काही बनतात ते मी त्याच्याशी सहमतच आहे. परंतु परंतु हे आहे की आज मी तुम्हाला म्हटलं की ॲव्हरेज अपेक्षित तेवढा आला नाही, शेंगा बारीक झाल्या, काही शेंगा सडल्या. पाचचा यायला पाहिजे होता तर पाचच्या आतमध्ये ॲव्हरेज आहे, म्हणजे लागत खर्च निघाला नाही आपला, मेहनत तर गेली चुल्यातनी. पण याच्यातून जे अपेक्षा असते आपल्याला शेतकऱ्याला, काही यंदा बा चांगलं पिकलं तर आपण काहीतरी याच्यातून चार पैसे आपल्याला वाचेल, पण यंदा काहीच नाही वाटलं. मग यंदा काय झालं माहीत आहे का? यंदा निव्वळ हमाल्या झाल्या. ह्या हमाल्या जवळपास तीन चार वर तीन चार वर्षापासून अशाच हमाल्या चालू आहे, कारण लागत खर्च तिप्पट झालेला आहे. आणि जे माल आहे, सो कापूस असो, सोयाबीन असो, तूर असो, याचे भाव आताही पूर्वीच्याच तुलनेत आहेत. दहा वर्षाच्या आधी जे होते तेच आहे. आणि या दहा वर्षातनी तुमच्या टोटली शेतमाल सोडून तुमच्या सर्व किमती दुप्पट तिप्पट झालेल्या आहे. त्याच्यामुळं आमचं दुखणं हे आहे का भलेही आम्ही काही उपकार करत नाही हो, आम्हाला माहीत आहे. मी आता हे झाल्याच्या नंतर जवळपास या रानातनी शंभर क्विंटलच्या जवळपास गहू पूर्ण होईल आम्हाला, म्हणजे आमचा दोघा भावाचा आहे याच्यातनी समजा शेती आमची, तर माझ्या हिशावर पन्नास क्विंटल येईल. पन्नास क्विंटल मला लागत नाही, चार पाच क्विंटलमध्ये वर्ष निघते. आणि ते बाकीचा जे गहू आहे तो तो दुसऱ्याला इतरांसाठीच असते ना. भलेही आम्हाला पैसे भेटते, पण पैसे तुम्हाला सांगतो गहू कमीत कमी चार हजार रुपये क्विंटल खपायला पाहिजे. तो गहू आम्ही दोन हजार बावीसशे रुपयांना पंचवीस लयच झाले तर पंचवीसशे रुपयांना विकतो. त्याच्यामुळं मग आम्हाला वाटते आमचे जेव्हा भाव भेटत नाही आम्हाला उत्पादन खर्चानुसार, उत्पादन खर्च अव्वाच्या सव्वा तिप्पट दुप्पट वाढल्याच्या नंतर जर आम्हाला आमच्या मेहनतीचे दाम भेटत नसन, घामाचे दाम भेटत नसन, तेव्हा वाटते का आम्ही दुसऱ्याला जगवासाठी कष्ट करतो, ह्या आम्ही हमाल्या करतो असंही म्हटलं काही हरकत नाही. कारण शेतकऱ्याचा एका दाण्यापासून हजारो दाणे जो निर्माण करते, हजारो दाणे तर तो खात नाही ना. आम्ही काय वाटते आम्हाला का आम्ही इतरासाठी इतराला जगवासाठी करतो, कारण आम्ही एका दाण्याचे हजार दाणे करत असन, आम्ही त्यातले दहा दाणेच आम्हाला लागत असन, तर बाकीचे शंभर दाणे आम्हाला लागत असन, तर नऊशे दाणे आमचे लोक खातात. भले त्याचे पैसे भेटते, पण तुलना पहा त्या पैशाची, त्या नऊशे दाण्याला त्या नऊशे दाण्याच्या उत्पादन खर्चानुसार जर आम्हाला भाव भेटत असेल तर आम्हाला म्हणा तुम्ही. परंतु परिस्थिती अशी येऊन ठेपलेली आहे का लागत खर्चसुद्धा निघत नाही. एवढी वाईट परिस्थिती सध्याची. या दोन तीन वर्षातला काळ हा सारखाच चालून राहिला, यावर्षी तर आहेच, पण पूर्वी हेच चालत आलं आहे दोन तीन वर्षापासून. तर मित्रांनो, कधी कधी असं मन दुखते आणि ते आपण व्यक्त होतो, आणि तेच व्यक्त होतो आपण जे जगतो जे भोगतो ते व्यक्त होतो आणि परखडपणे आपलं मत मांडतो. मित्रांनो, तुम्हाला पटलं असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटद्वारे आपलं मत मांडा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बळीराजा, जय जवान, जय किसान.